धुळे शहरात गणेश चतुर्थीच्या स्थापनेपूर्वीच गणपती बाप्पाच्या आगमनाला सुरुवात झाली आहे देवपूर परिसरातील प्रिन्स मित्र मंडळच्या संतोषी माता चौकामध्ये गणरायाचं मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात स्वागत करण्यात आलं विशेष म्हणजे यावर्षी छत्रपती शिवाजी महाराजांच्या रूपात साकारलेल्या बाप्पाच्या मूर्तीचं आगमन मिरवणुकीचं मुख्य आकर्षण ठरलं संतोषी माता चौकातून आगमन मिरवणुकीला सुरुवात झाली यावेळी मंडळाचे संस्थापक विजयराव गुलाबराव बोरसे अध्यक्ष अमित बोरसे या यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या उपस्थित होते सुद्धा हे आमचं सातवं आगमनाचं वर्ष आहे आणि बेचाळीसावं मंडळाचं वर्ष स्थापना एकोणीशे ब्याऐंशी तेवीस तारखेला आगमन काढण्याचं कारण म्हणजे धुळे शहरामध्ये सत्तावीस तारखेला गणपती बाप्पा प्रत्येकाच्या घरी बसतात त्यासाठी रहदारीला पोलिसांना अडखणं निर्माण नको व्हायला त्यासाठी दरवर्षी प्रिन्स मित्रमंडळ सात दिवस किंवा आठ अगोदर मूर्तीची आगमन सोहळा करत असतं दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा प्रिन्स मित्रमंडळमध्ये महिलांसाठी काही आरोग्य गरज असतील लहान मुलांसाठी स्पर्धा असतील अजून तुम्हाला सांगतो शिवाजी महाराजांचे किल्ले वर्णाची स्पर्धा वगैरे या सर्व काही स्पर्धे आणि समारंभ या सगळ्यांचं आयोजन केलेलं आहे आमच्या मंडळाचे आमचे आधारस्तंभ माननीय विजयराव गुलाबराव बोरसे आणि आमचे अध्यक्ष मानशी अमित भाऊ बोरसे आणि आलेले सर्व मित्र मित्रपरिवार यांच्यावर आमच्या प्रिन्स मित्रमंडळातर्फे आलेल्या सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत यावर्षी तुम्ही बघू शकता आम्ही जगाचा राजा जगाचा राजा म्हणतोय मी जगाचा राजा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिकृतीमध्ये यांच्या रूपामध्ये आज बाप्पा आणलं आहे उत्तर महाराष्ट्राचा सम्राट म्हणून ओळखलं जाणारं आपलं मंडळ प्रिन्स मित्र मंडळ आज हा बाप्पाच्या आज, आज आम्ही आगमन सोहळा केलेला आहे तरी तुम्ही सर्व गणेश भक्त आले प्रिन्स मित्र मंडळातर्फे आणि अमित भाऊ तर्फे आणि मी कुणाल भीमराव वारुळे माझ्यातर्फे आलेल्या सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत हार्दिक स्वागत हार्दिक स्वागत, स्वागत। बेचाळीस वर्षांची परंपरा जपली असून गेल्या आठ वर्षांपासून मोठ्या स्वरूपात गणेशोत्सव साजरा केला जातो जातोय उत्सवादरम्यान महिलांसाठी आरोग्य शिबिर मुलांसाठी विविध स्पर्धा किल्ले बनवा स्पर्धा आणि बक्षीस समारंभ असे अनेक सामाजिक उपक्रम राबवले जात आहेत गणेश आगमनाच्या मुख्य दिवशी होणारी वाहतूक कोंडी टाळण्यासाठी मंडळानं चार दिवस आधीच बापांची स्थापना करण्याचा हा तृतीय निर्णय घेतला आहे ब्युरो रिपोर्ट लुंबिनी न्यूज धुळे